नाश्त्यासाठी असो किंवा जेवणासाठी रोज रोज नवीन आणि पौष्टिक काय बनवायचं हा नेहमीचाच प्रश्न. त्यासाठीच आज मी तुम्हाला अतिशय झटपट तयार होणारे बाजरीच्या पिठाचे मऊ लुसलुशीत जाळीदार घावण कसे बनवायचे ते दाखवणार आहे. या घावणसोबत खाण्यासाठी मस्त अशी फोडणीवाली ओल्या नारळाची चटणी सुद्धा दाखवणार आहे. अतिशय पौष्टिक आणि कमीत कमी वेळात बनणारा हा नाश्ता आहे आणि पचायला देखील तितकाच हलका आणि पोटभरीचा सुद्धा. चला तर मग लगेचच बघूया मऊ लुसलुशीत जाळीदार आणि अगदी दिवसभर मऊसूत राहणारे बाजरीच्या पिठाचे झटपट घावण आणि चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत करते. बाजरीच्या पिठाचे मऊ लुसलुशीत घावण करण्यासाठी सर्वात आधी एका पातेल्यामध्ये एका कपाचा वापर करून एक कप भरून इथे मी बाजरीचं पीठ घेतलं आहे. हे बाजरीचं पीठ मी चाळून वगैरे घेतले नाही, कारण त्यामधला कोंडा असतो त्यासकटच बाजरीचं पीठ किंवा कोणतंही घावण करताना पीठ घेतल्यामुळे घावण अगदी छान होतात. त्याचबरोबर कोंड्यासकटच बाजरीचं किंवा कोणतंही पीठ वापरल्यामुळे त्यातली पौष्टिकता देखील तशीच टिकून राहते. आता ह्या पिठामध्ये आपल्याला अगदी थोडंसं चिमूटभर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. बाजरीच्या पिठामध्ये फायबर भरपूर असल्यामुळे त्यामध्ये अजिबात चिकटपणा नसतो. त्यासाठीच इथे मी दोन चमचे भरून तांदळाचं पीठ घालणार आहे. तांदळाचं पीठ किंवा रव्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. त्यामुळे आपण जेव्हा बाजरीचं घावण करतो तेव्हा ते अजिबात तुटत नाही, एक प्रकारचा त्याला चिकटपणा येतो तांदळाच्या पिठामुळे आणि छान अशी बाइंडिंग येते. आता यामध्ये ज्या कपाने आपण पीठ मोजून घेतलेलं त्याच कपाने सुरुवातीला एक कप भरून मी पाणी घालणार आहे आणि संपूर्ण पिठाच्या आपल्याला गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित हे पीठ पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच भरपूर पाणी घातलं तर पिठामध्ये छोट्या छोट्या गुठळ्या बनू शकतात, त्यामुळे सुरुवातीला एक कप आपल्याला पाणी घालायचं आहे आणि चांगलं पीठ व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता बाजरीचं पीठ असल्यामुळे लगेचच ह्याला घट्टपणा येतो, त्यामुळे आणखीन एक कप भरून मी इथे पाणी घालणार आहे. इथे मी दीड कप पाणी घातलं आहे आणि आता एका पळीने असं चेक करून बघायचं. हे थोडंसं मला घट्ट वाटत आहे, त्यामुळे उरलेलंच पाणीसुद्धा मी यामध्ये मिसळून घेणार आहे. कधी कधी काय होतं, पीठ जर नवीन असेल, ताजं दळलेलं असेल तर पाणी आपल्याला जास्त लागू शकतं आणि जर जुनं पीठ असेल तर थोडंसं कमी पाणी लागू शकतं. इथे बघू शकता पळीच्या मागच्या बाजूला पातळसर आवरण आलं आहे, त्याच्यावर अशी रेष ओढल्यावर ते एकमेकांमध्ये मिसळत नाहीये. असंच आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, फार जास्त पातळ नाही, फार जास्त घट्ट नाही. इथे मला एकूण दोन कप एवढं पाणी लागलेलं आहे. आता हे पीठ थोडा वेळ आपण बाजूला ठेवूया, तोपर्यंत नारळाची चटणी बनवूया. नारळाची चटणी बनवण्यासाठी सर्वात आधी एका मिक्सरमध्ये एक कप भरून ओल्या नारळाचे पातळ काप करून घेतले आहेत ते घालणार आहे. त्यामध्ये आता आवडीनुसार एक तिखट हिरवी मिरची घालायची आहे, सोबतच एक ते दोन लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंचभर आल्याचे तुकडे घालायचे आहेत. त्यानंतर एक मोठा चमचा भरून भाजकी चणा डाळ घालायची आहे. यामुळे चटणीला घट्टपणा येतो आणि स्वाद देखील छान येतो.
सर्वात शेवटी चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. थंडीचे दिवस चालू आहेत त्यामुळे आपल्याला यामध्ये कोमट पाणी वापरायचं आहे, म्हणजे नारळापासून तेल सुटत नाही आणि छान अशी चटणी वाटली जाते. आता किती तुम्हाला घट्ट किंवा पातळ चटणी हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आणि छान अशी बारीक चटणी वाटून घ्यायची. वाटलेली चटणी लगेचच एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. ही नुसती सुद्धा अशी चटणी खाऊ शकता, पण आज चटणीवर एक मी छान अशी फोडणी देणार आहे. त्यासाठी कडल्यामध्ये एक चमचाभर तेल मी कडकडीत गरम करून घेतलं आहे. आता त्यामध्ये पाव छोटा चमचा भरून आपल्याला उडीद डाळ घालायची आहे आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायची आहे. एकदा सोनेरी रंग आला की ह्यामध्ये अर्धा चमचा भरून मोहरी घालायची आहे. मोहरी सुद्धा छान तडतडली की यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, एक सुकी लाल मिरची तोडून घालायची आहे आणि अगदी छोटा पाव चमचा भरून हिंग घालायचा आहे. फोडणी छान अशी परतवून घ्यायची आणि लगेचच ही फोडणी आपल्याला चटणीवर ओतायची आहे आणि लगेच मिसळून घ्यायची. इथे आपली झटपट ओल्या नारळाची खमंग फोडणीवाली चटणी देखील तयार आहे. आता लगेचच आपण घावण तयार करायला घेऊ. त्यासाठी गॅसवर एक मी तवा चांगला मोठ्या आचेवर कडकडीत गरम करून घेतला आहे. त्यावर ब्रशच्या मदतीने थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले घावण सहज सुटले जातील. आता गॅसची आच मोठीच ठेवायची आहे आणि आपण जे तयार केलेलं घावणचं मिश्रण आहे ते पुन्हा एखाद्या पळीने किंवा पेल्याने असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून पीठ खाली बसणार नाही आणि व्यवस्थित ते मिसळून येईल. आता गॅसची आच आपल्याला मोठीच ठेवायची आहे आणि पेलाभर मिश्रण घ्यायचं आणि कडेने असं सोडत येऊन नंतर मध्यभागी आपल्याला घालायचं आहे, जेणेकरून छान अशी जाळी सुटली जाईल. जाळी सुटण्यासाठी गॅसची आच मोठीच ठेवायची आणि थोडंसं वरून असं मिश्रण सोडायचं. एकदा घावण तव्यावर घालून झाला की वरचं आवरण कोरडं झालं की लगेचच आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे आणि मध्यम आचेवर कडा सुटेपर्यंत घावण आपल्याला शेकून घ्यायचं आहे. दोन मिनिटातच छान अशा घावणाच्या कडा सुटल्या जातात. आता एका उलथण्याच्या मदतीने चारी बाजूने घावण आपल्याला सोडवून घ्यायचं आहे आणि उलटवून दुसऱ्या बाजूने फक्त दहा सेकंद आपल्याला शेकून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने शिजवलं नाही तरी चालेल, मला दोन्ही बाजूने घावण शिजवलेले आवडतात, त्यामुळे मी असं उलटवून घेतलं आहे आणि दहा सेकंदानंतर लगेचच आपल्याला हे घावण काढून एखाद्या अशी जाळीदार प्लेटवर किंवा टोपली म्हणू शकता त्याच्यावर ठेवायचं आहे, जेणेकरून घावणामधली सर्व वाफ निघून जाते आणि घावण एकमेकांना चिकटत नाही. दुसरा घावण होईपर्यंत यातली पूर्ण वाफ निघून जाते. आणखी एक घावण मी तुम्हाला घालून दाखवते. गॅसची आच मोठी ठेवायची, तवा चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा आणि ब्रशच्या मदतीने अगदी एक दोन थेंब ह्याला तेल लावून घ्यायचं. घावणाचं पीठ आपल्याला पुन्हा एकदा वर खाली असं मिसळून घ्यायचं आहे आणि कडेने घावणाचं पीठ सोडत येऊन मध्यभागी आपल्याला घावण असा घालून घ्यायचा आहे. थोडासा वरूनच सोडायचं म्हणजे छान अशी जाळी पडते. घावण घालताना मात्र गॅसची आच आपल्याला मोठीच ठेवायची आहे. घावण घातल्यानंतर गॅसची आच लगेचच मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला कडा सुटेपर्यंत दोन ते तीन मिनिटं घावण शेकून घ्यायचं आहे. एकदा असं छान कडा सुटल्या की अगोदरचं घावण आपल्याला असं दुमडून घ्यायचं आहे आणि घडी घालून घ्यायची आहे.
म्हणजे ते अजिबात एकमेकांना चिकटत नाही. आता तयार झालेलं घावण लगेचच कडा सोडवून असं उलटवून घ्यायचं आणि पुढच्या दहा सेकंद फक्त आपल्याला शेकून घ्यायचं आहे. दहा सेकंदानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे जाळीवर काढून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे याची वाफ जाईपर्यंत थंड करून घ्यायचं आहे. मी इथे सुरुवातीला तीन घावण बनवून घेतले आहेत. मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये सहा ते सात मोठ्या आकाराचे पातळ असे जाळीदार घावण तयार होतात. हा घावण बघा किती मस्त मऊसूत, तितकाच पातळ आणि जाळीदार झाला आहे. अगदी दिवसभर हे घावण असेच असे मऊ राहतात. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने आणि अचूक प्रमाणात असे बाजरीच्या पिठाचे मऊसूत जाळीदार घावण करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा आणि प्रेशिताज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.